आज सगळीकडे बोललं जातं, हिंदू धर्म धोक्यात आहे, हिंदू धर्म वाचवला पाहिजे. निश्चितच हिंदू धर्म धोक्यात आहे आणि धर्म वाचवलाही पाहिजे RSS, Bajrang दलसारख्या आतंकवादी संघटनापासून. कारण गेल्या 11 वर्षापासून ह्या लोकांचं सरकार आहे आणि ह्या लोकांच्याचमुळे आज हिंदू धर्म ह्या देशामध्ये धोक्यामध्ये आलेला आहे. त्याचे काही उदाहरणं बघायला गेलं तर ह्या देशामध्ये 65% शेतकरी आहेत आणि त्या 65%मध्ये 95%पेक्षा जास्त लोक हिंदूचे आहेत आणि त्या शेतकऱ्यांना गेल्या 11 वर्षापासून सपशेल मारलं जात आहे. मग हिंदू धर्म कुणामुळे धोक्यात आला? ह्या देशामध्ये होणारे अत्याचार, अन्याय, त्याच्या महिला अत्याचार, त्याच्यामध्ये 95%पेक्षा जास्त महिला ह्या हिंदूच्या आहेत. मग हिंदू धर्म कुणामुळे धोक्यात आहे? ह्या देशामध्ये जे बेरोजगार पोरं आहेत, ते बेरोजगार पोरं 90%पेक्षा जास्त हिंदूचे आहेत. त्यांना गेल्या 11 वर्षापासून जॉब नाही. जॉब नसल्यामुळं लग्न होण्यात, लग्न नसल्यामुळं नशेच्या आहारामध्ये गेलेत, नशेमुळे क्रिमिनल क्षेत्रामध्ये जात आहेत आणि ते सगळेच्या सगळे हिंदूचे आहेत. मग हिंदू धर्म कुणामुळं धोक्यामध्ये आहे? आता हिंदू धर्माला जर खरंच वाचवायचं असेल तर ह्या नीच नालायक संघटनाच्या लोकांचा आणि ह्यांच्या विचारश्रेणीचा आता चाबकं घेऊन मागे लागलं पाहिजे शेतकऱ्याच्या पोरं आणि बाकीच्यांनी सुद्धा. हे जिथं दिसतील तिथं चोपलं तरच ह्या देशाचा धर्म, ह्या देशाची संस्कृती आणि हिंदू धर्म वाचेल. नसेल तर जे चाललंय त्याच्यापेक्षा वाईट दिवस अजून येणार आहेत.